श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. श्रोते हो, याआधी आपण पाचवा अध्याय श्रवण केलात. आता आपण सहावा अध्याय समजून घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकास पुढे दत्तात्रयांच्या कथा सांगू लागले. प्रत्यक्ष गणपतीने गोकर्ण शिवलिंगाची स्थापना कशी केली ते सांगितले. सिद्ध म्हणाले, पुलत्स्य नावाच्या ब्राह्मणाची पत्नी केकई ही मोठी ईश्वर भक्त होती. ती नित्यनियमाने शिवलिंगाचे पूजन करीत असे. पूजा केल्याशिवाय ती अन्नग्रहण करीत नसे. एके दिवशी पूजेच्या वेळी शिवलिंग काही केल्या तिला सापडेना. शेवटी तिने आपला व्रतभंग होऊ नये म्हणून मातेचे शिवलिंग तयार केले व त्याची ती पूजा करू लागली. त्यावेळी तिचा पुत्र रावण मातेच्या दर्शनासाठी तिथे आला. आईला नमस्कार करून म्हणाला, माते, तू हे काय करत आहेस? तू कोणाची पूजा करतेस व कशासाठी करतेस? तेव्हा कैकेयी म्हणाली, मी शिवलिंगाची पूजा करत आहे. मला शिवलिंग नित्यनियमाचे माझे शिवलिंग मला सापडत नाही, म्हणून मी मातेचे शिवलिंग करून त्याची पूजा करत आहे. शिवलिंगाची पूजा केल्याने कैलास पद प्राप्त होते. तेव्हा रावण म्हणाला, मी तुझा एवढा पराक्रमी पुत्र असताना मृत्तिकेच्या लिंगाची कशाला पूजा करतेस? मी तुला कैलास पर्वतच आणून देतो. रावणाने आईजवळ प्रतिज्ञा केली, मी कैलासासह शंकर पार्वती यांना लवकरच लंकेत घेऊन येतो. असे म्हणून तो त्वरेने शुभ्र सुंदर कैलास पर्वताजवळ आला आणि आपल्या वीस हातांचा जोर लावून कैलास पर्वत उपटू लागला. शेवटी आपल्या दहा शिरांचा जोर लावून कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. कैलासावरील देवगण भयभीत झाले. पार्वती भिवून शंकराजवळ आली आणि म्हणाली, नाथ, कैलासाला काय झाले? कैलासाला हादरे का बसतात?
कैलासाला हादरे का बसत आहेत असे विचारू लागली. तेव्हा शंकर पार्वतीला म्हणाले, तू चिंता करू नकोस, रावण हा माझा भक्त आहे, तो भक्तीचे खेळ खेळत आहे. हे ऐकून आपण सर्व देवगणांचे रक्षण करावे असे तिने शंकराला विनवले. उमेची विनंती ऐकून शंकराने डाव्या हाताने कैलासाला दाब दिला. त्यामुळे रावणाचे वीस हात पर्वत आणि जमिनीच्या सांध्यात अडकले. त्यामुळे रावण भक्तीने विनवू लागला व आपल्याला या संकटातून सोडवावे म्हणून प्रार्थना करू लागला. तो शंकराचे गुणगान गाऊ लागला. तेच गुणगान म्हणजेच तांडव स्तोत्र आहे. हेच तांडव स्तोत्र अशा प्रकारे संकट समयी रावणाने निर्माण केलेले आहे. हेच तांडव स्तोत्र त्याच्यावर जेव्हा संकट आले त्यावेळी रावणाने निर्माण केले आहे. अशा प्रकारे रावणाची विनंती ऐकून शंकराने त्याची सुटका केली. तेव्हा रावण शंकराला म्हणाला, कैलास पर्वत लंकेला घेऊन जाण्यासाठी मी येथे आलो आहे, कारण शंकराची नित्य नियमाने पूजा करावी असे माझ्या मातेचे व्रत आहे. तेव्हा शंकर म्हणाले, जर पूजेचे एवढे अगत्य असेल तर कैलासच काय घेऊन बसलास? मी तुला माझे आत्मलिंग देतो, तुझ्या मनातील वासना पूर्ण करेल असे हे आत्मलिंग आहे. ज्याच्या जवळ हे लिंग असेल त्याला मृत्यू नाही, त्याला मृत्यूचे भय नाही. याचे दर्शन घेतल्याने सर्व दोष याचे दर्शन घेतल्याने सर्व दोष नष्ट होतील. परंतु हे तुझ्या नगरात घेऊन जाताना वाटेत कुठेही ठेवू नकोस बरे. तुझ्या नगरीत गेल्यानंतर तीन वर्षे तू याची पूजा कर, म्हणजे तुला ईश्वर पद प्राप्त होईल. हा सर्व प्रकार देवर्षी नारदाला कळला. ते अत्यंत त्वरेने इंद्रलोकास गेले. नारद इंद्राला म्हणाले, शंकराने रावणाला अमरत्व दिले आहे. लंकेश्वर रावणाला शंकराने आत्मलिंग दिले आहे, त्यामुळे तो आता अमर होणार. हे ऐकून इंद्र नारदाला म्हणाले हे ऐकून इंद्र नारदाला म्हणाले, नारदा, आता यावर काय उपाय करायचा ते आपणच आम्हाला सुचवावे. तेव्हा नारदाच्या म्हणण्याप्रमाणे इंद्र नारदासह ब्रह्मदेवाकडे गेले व झालेला प्रकार ब्रह्मदेवाला सांगितला. ब्रह्मदेव इंद्राला म्हणाले, आपण लगेच वैकुंठ आपण लगेच वैकुंठाला जाऊया आणि विष्णूला भेटूया, तेच यावर निश्चित उपाय सांगतील. तेथे नारायणाची भेट झाली.
तेच यावर निश्चित उपाय सांगतील. त्याप्रमाणे हे सर्व नारायणाकडे गेले. तेथे नारायणाची भेट झाली. सर्व वृत्तांत ऐकून नारायण सुद्धा संतप्त झाले. देव कार्याचा नाश झाला असे म्हणून शंकराला भेटण्यास कैलासाला गेले आणि शंकराला म्हणाले, आपण हे काय केलेत? रावणासारख्या क्रूर दैत्याला प्राणलिंग देऊन अमरत्व दिलेत. त्यामुळे सर्व देवपणा त्याच्या घरी गेला. तो आता स्वर्ग नक्कीच हस्तगत करील यात शंका नाही. विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सूर्य झाकून टाकला आणि विष्णू नारदाला म्हणाले, रावणाला स्नान संध्या वेळेवर करण्याची सवय आहे, तेव्हा तू पुढे त्याच्याशी बोलत बसून त्याला पुढे जाण्यास विलंब कर. मी गणेशाला विघ्न निर्माण करण्यासाठी पाठवतो. त्याने गणेशाला बोलावून सांगितले, रावण नेहमी तुझी उपेक्षा करतो आणि सर्व देव तुला वंदन करतात. त्याने शंकराला फसवून अतिशय महत्वाचे मौल्यवान असे प्राणलिंग नेले आहे. तेव्हा तू एका बटूचे रूप धारण करून रावणाकडे जा. शंकराने त्याला प्राणलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे बजावून सांगितले आहे. वाटेत सूर्यास्त होईल. रावणाला स्नान संध्या करण्याची रोजची सवय असल्यामुळे तो स्नान संध्या करण्यासाठी जाईल. तेव्हा तू बालकाच्या रूपाने त्याच्याजवळ जाऊन ते आत्मलिंग सांभाळण्यासाठी घे. रावण विश्वासाने ते तुझ्याकडे देईल, ते तू भूमीवर ठेव. गणेश ब्रह्मचार्याच्या वेशात तिथे आला. एका बाजूस समिधा तोडीत असल्याचे भासून त्याने रावणाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. रावणाला पाहून गणेश घाबरला व तेथून पळून जाऊ लागला. तेवढ्यात तिथे रावण आला. रावण त्याच्याजवळ गेला आणि त्याला विश्वासात घेऊन म्हणाला, अरे बाळा, मला स्नान संध्या करायची सवय आहे, मला स्नान संध्या करायची आहे. तोपर्यंत मी स्नान आणि मी स्नान संध्या करेपर्यंत तू हे आत्मलिंग तुझ्या हातामध्ये सांभाळून ठेवशील का? तेव्हा ते बालक म्हणजेच गणेश रावणाला म्हणाले, आपण स्नान संध्येसाठी अवश्य जावे. मी हे लिंग मी हे शिवलिंग मी हातामध्ये सांभाळून ठेवीन, परंतु हे बरेचसे जड आहे. ते जड झाल्यानंतर ते जड झाल्यामुळे माझा हात दुखू लागेल. माझा हात दुखायला लागला की मी तुम्हाला आवाज देईन. रावण स्नानसंध्येसाठी गेला. रावण स्नानसंध्येमध्ये मग्न होता. गणपती रावणाला हका मारू लागला.
लवकर ये, मला जड झालेलं आहे, लवकर ये, मला जड झालेलं आहे, लवकर ये, मला जड झालेलं आहे, असं तो बोलत असताना आकाशात सर्व देवी देवता हा चमत्कार मोठ्या आनंदाने पाहत होते. शेवटी गणेशाने सर्व देवांना साक्षी ठेवून हातातील लिंग जमिनीवर ठेवले. रावणाने गणेशाला ठोसे मारायला सुरुवात केली. शेवटी गणेश म्हणाला, मी आता माझ्या वडिलांनाच सांगतो, असे म्हणून गणेश तिथून निघून गेले. रावणाने अतिशय बळाने लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, ते उचलले गेले नाही, परंतु ते असे ओढले गेल्यामुळे ते गोकर्णासारखे लांब झाले. पुढे त्याच रावणाने अतिबलाने ते शिवलिंग उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु ते शिवलिंग उचलले गेले नाही, म्हणून अतिबलाने ते उचलले गेले, म्हणून त्या शिवलिंगाचे नाव महाबळेश्वर असे ठेवले गेले. श्री गुरुदेव दत्त शरणम मम. श्री स्वामी समर्थ शरणम मम.